राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रिय ग्राहकांनो, नमस्कार. आपणास सर्व प्रकारचे इन्शुरन्स करायचे आहेत तर मग आपल्या सेवेत कायम सदैव तत्पर आहे साई इन्शुरन्स सर्व्हिसेस. आज आमच्या ग्रामीण भागात आपल्या जवळच शाखा उपलब्ध आहेत. जुन्नर, आंबेगाव, अकोले, संगमनेर तालुक्यातील सर्वाधिक ग्राहकांचा विश्वास असलेले साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेसच्या शाखा आपल्या नजीकच उपलब्ध. सर्व कंपन्यांचे मोटर, हेल्थ, लाईफ इन्शुरन्स एकाच ठिकाणी. इन्शुरन्स बनाव, पैसे बचाव. माल वाहतूक वाहनांच्या इन्शुरन्समध्ये सर्वाधिक डिस्काउंट. मुख्य शाखा आळेफाटा. तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क करा साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेस शाखा आळेफाटा. प्रोप्रायटर नितीन शेळके. संपर्क क्रमांक 8888853334 व 8888644893. धन्यवाद.
पुणे जिल्ह्यातील कृषीप्रधान जुन्नर तालुका तर निसर्गरम्य शिवजन्मभूमीतील राष्ट्रसंतांची भूमी, जिथे संत श्री ज्ञानेश्वरांनी रेडामुखी वेद वदवले, अशा आदर्श आळेगावातील म्हणजे आळेफाटा शहरातील तर पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गाशी दुतर्फा संलग्न असलेला व मुंबई विशाखापट्टणम महामार्गाच्या सानिध्यात तर मुंबई, पुणे, नाशिक, अहमदनगर यासारख्या औद्योगिक शहरांच्या मध्यवर्ती असलेले आळेफाटा येथील शुभम तारांगण. शुभम तारांगण हा हरितगृह प्रकल्प लवकरच पूर्णत्वास येत आहे, तर आपल्या स्वप्नातील घर येथे साकारत आहे. या प्रकल्पाचे काम 80% पूर्ण झाले असून लवकरच ताब्याची तयारी सुरू झाली आहे. शुभम डेव्हलपर्स निर्मित शुभम तारांगण प्रकल्पाला हरितगृह प्रकल्प म्हणण्याचे कारण म्हणजे येथे पर्यावरणपूरक व निसर्गाचा समतोल राखण्यासाठी ज्या गोष्टी आवश्यक असतात त्या सर्व गोष्टी प्रकल्पामध्ये राबवल्या गेल्या आहेत. यामुळे शुभम तारांगण गृहप्रकल्पाला महाराष्ट्र राज्यातील ग्रामीण भागातील इंडियन ग्रीन बिल्डिंग काउन्सिल यांच्याकडून प्लॅटिनम रेटिंग हा मान मिळाला आहे. शुभम तारांगण गृहप्रकल्प मुळात निसर्गाच्या सानिध्यात असल्याने या प्रकल्पामध्ये पुणे, मुंबई मेट्रो सिटीमधील घरामध्ये ज्या पद्धतीने सुखसुविधा दिल्या जातात त्याच पद्धतीने ग्रामीण भागातही शुभम तारांगण प्रकल्पाच्या माध्यमातून या सुखसुविधा आपल्याला अनुभवायास मिळतात.
या कारणामुळे शहरातील नागरिकांना जेव्हा वाटते की ग्रामीण भागात आपल्या शेतजमिनीजवळ आपल्या जिव्हाळ्याच्या माणसांच्या सानिध्यात आपलं स्वप्नातील एक सुंदर घर असावं, तेव्हा ती इच्छा व ओढ शुभम तारांगण हरित गृह प्रकल्पाच्या माध्यमातून पूर्ण होताना दिसून येत आहे. म्हणूनच जुन्नर तालुक्यातील सर्वात मोठा गृहप्रकल्प आळेफाटा शहराच्या व तालुक्याच्या विकासात भर घालताना दिसत आहे. या शुभम तारांगण हरितगृह प्रकल्पाचा Maharashtra shahi news मराठीने आढावा घेतलाय. या शुभम तारांगण हरितगृह प्रकल्पाबाबत शुभम डेव्हलपर्समध्ये कार्यरत असलेले गणेश कोकणे यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊया. तर या प्रकल्पाची काय नवीन व विशेष वैशिष्ट्ये आहेत हे देखील जाणून घेऊया.
नमस्कार, मी गणेश कोकणे. मी शुभम डेव्हलपर्समध्ये कार्यरत असून आमचा शुभम तारांगण हा हरितगृह प्रकल्प आळेफाटा या ठिकाणी चालू आहे. शुभम तारांगणविषयी विशेष सांगायचं म्हणजे शुभम तारांगण हा गृहप्रकल्प जो आहे तो उत्तर पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील आळेफाटा या शहरामध्ये सुरू आहे. आळेफाटा शहराचं विशेष सांगायचं म्हणजे आळेफाटा या शहराचा विकास झपाट्याने सध्या होत आहे, कारण आळेफाटा शहराला पुणे नाशिक तसेच नगर कल्याण या महामार्गांचा सेंट्रल पॉईंट म्हणून ओळखलं जातं आळेफाटा शहराला. त्यामुळे दळणवळण म्हणा, त्याचबरोबर कनेक्टिव्हिटीच्या बाबतीत आणि उद्योगधंद्यांचा विकास होण्यासाठी इथे हातभार लागलेला आहे. त्याचबरोबर मुळातच हा जो भाग आहे तो कृषीसंपन्न आहे. त्याचबरोबर इथे विविध शैक्षणिक आणि वैद्यकीय केंद्र आहेत. त्यामुळे देखील आपल्या ह्या शहराचा विकास महत्त्वाचा झपाट्याने होत आहे. जर आपण तारांगण साईटवर यायचं जर म्हटलं तर अवघ्या 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे. आळेफाटा बस स्टॉपपासून अवघ्या 5 मिनिटाच्या अंतरावरती हा आपला गृहप्रकल्प आहे. प्रकल्पाला पूर्व व पश्चिम दोन्ही दिशेने पुणे नाशिक महामार्गाची कनेक्टिव्हिटी आहे. त्यामुळे कनेक्टिव्हिटीच्या बाबतीत शुभम तारांगण गृहप्रकल्प हा अतिशय चांगल्या प्रकारे शुभम तारांगण गृहप्रकल्पाला कनेक्टिव्हिटी एकदम चांगली भेटलेली आहे. जर प्रकल्पाविषयी जर बोलायचं म्हटलं तर प्रकल्प हा 8.5 एकरमध्ये आहे. प्रकल्पाला चारही बाजूनी RCC wall compound आहे.
त्यामध्ये मुख्यत्वे करून फेज 1 आणि फेज 2 अशा दोन फेज आहेत. फेज 1मध्ये सध्या 172 फॅमिलीज वास्तव्यात आहेत, कुटुंब राहत आहेत तिथे आता. आणि नव्याने फेज 2चे काम चालू आहे. तर फेज 2मध्ये 252 युनिट्स आहेत आणि प्रकल्प जो आहे फेज 2 तो सर्व अत्याधुनिक सुखसुविधांनी आपण बनवत आहोत. त्याच्यामध्ये मुळातच सांगायचं म्हणजे आपला जो हा प्रकल्प आहे तो हरितगृह प्रकल्प आहे. याच्यामध्ये पर्यावरणपूरक अशा सर्व काही गोष्टी आपण इथे प्रकल्पाला देत आहोत. त्यापैकी मुख्यत्वे म्हटलं तर STP plant, WTP plant, OWCचे plant दिलेले आहेत आपण. WTP म्हणजे वॉटर ट्रीटमेंट प्लांट, जो आपल्याला विहीर बोरवेलमधून येणारं जे पाणी आहे ते फिल्ट्रेट करून सर्व सोसायटीला आपण ते पाणी स्वच्छ असे पाणी दररोज देत आहोत. त्याचबरोबर STP plant आहे. STP plant हा दररोज सोसायटीमध्ये जे काही सांडपाणी तयार होतं त्या सांडपाण्यावर प्रक्रिया करण्याला हा प्रकल्प आहे. तो जवळपास 70% पाणी रिसायकल करतो दररोज व ते पाणी आपण बगीचा व फ्लश टँकसाठी घरामध्ये वापरतो. त्याचबरोबर आपल्याकडे OWCचा प्लांट आहे. OWC plant म्हणजे ऑर्गॅनिक वेस्ट कंपोस्टर, म्हणजे आपल्याकडे जे ओला कचरा दररोज सोसायटीमध्ये बनतो त्याचं विघटन करून त्याचं कंपोस्ट खत करण्याचे काम तो प्रकल्प करतो आणि तयार झालेलं खत हे आपण शेतीला, त्याचबरोबर गार्डनला आपण ते खत वापरतो. त्याचबरोबर ॲम्युनिटीच्या बाबतीत जर पाहिलं तर शुभम तारांगण या गृहप्रकल्पामध्ये अगदी अत्याधुनिक सुविधा दिलेल्या आहेत. त्याचबरोबर शहराप्रमाणे आपण ग्रामीण भागातही चांगल्या प्रकारच्या ॲम्युनिटीज दिलेल्या आहेत, जसे का पोडियम गार्डन आहे, पोडियम ग्राउंड आहे, त्याचबरोबर प्ले ग्राउंड आहे, गजबो सीट आहे, टेनिस कोर्ट आहे, गार्डन आहे, प्ले ग्राउंड आहे. त्याचबरोबर प्रत्येक घराला आपण व्हिडिओ डोअर फोन दिलेले आहेत सुरक्षेच्या कारणाने. त्याचबरोबर कॉमन एरियामध्ये आपण CCTV कॅमेरे दिलेले आहेत. आपण जवळपास 2000 स्क्वेअर फूटचा क्लब हाऊस दिलेला आहे सोसायटीसाठी, ओपन जिम आहे, PV solar system आहे. त्याचबरोबर <clears throat> ते PV solar system जे आहे ते जवळपास 100 ते 120 युनिट डेली प्रोड्यूस करतं आणि जवळपास सोसायटीची कॉमन लाईट आहे ते आपल्याला त्याच्यावरती चालताना दिसेल. त्याचबरोबर सोलर वॉटर हीटर हा देखील प्रकल्प आपण सोसायटीला दिलेला आहे, जेणेकरून सर्वांना गरम पाणी भेटणे यासाठी.
स्पेसिफिकेशनच्या बाबतीत जर पाहिलं आपण तर आपण कजारिया, लेग्रँड यासारखे ब्रँड वापरलेले आहेत. हिंडवेअर झालं, UPVC windows दिलेले आहेत. म्हणजे असे ब्रँड आणि आपण सगळ्या यांनी अत्याधुनिक सुविधांनी असे सगळ्या सुविधा आपण या प्रकल्पाला दिलेल्या आहेत. त्यामुळे शुभम तारांगण प्रकल्पाला अतिशय चांगल्या प्रकारे सुखसुविधा लाभलेल्या आहेत. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर इथे राहणारे जे लोक आहेत, ते लोक वर्ग आहे तो टीचर्स आहेत, इंजिनियर्स आहेत, डॉक्टर्स आहेत, पोलीस खात्यातील लोक आहेत आणि व्यावसायिक लोक आहेत. त्याचबरोबर पुणे, मुंबई येथील देखील लोक आपल्या इथे फ्लॅट घेत आहेत. त्यामुळे आपल्याला सोसायटीमध्ये अतिशय चांगलं वातावरण पाहायला भेटतं. सोसायटीला मेंटेन अतिशय चांगल्या पद्धतीने राहते आणि सोसायटीला जे वातावरण चांगलं भेटल्यामुळे इथे सांस्कृतिक आणि विविध कला गुणांचे कार्यक्रम इथे होतात. त्यामुळे इथे अतिशय सुंदर वातावरण आहे. फेज 2बद्दल जर सांगायचं म्हटलं तर फेज 2मध्ये 252 फ्लॅट्स आहेत टोटल. याच्यामध्ये प्रामुख्याने 4 बिल्डिंग्ज येतात, पूर्णा, स्वाती, कृतिका आणि अश्विनी. एकूण 196 फ्लॅट 2 BHK flats आहेत आणि 56 फ्लॅट 1 BHK आहेत. जर एरियाच्या बाबतीत जर म्हटलं तर आपल्याकडे कार्पेट एरिया फार मोठाले आहेत. जसं शहरांमध्ये कार्पेट एरिया भेटतात त्याच्यापेक्षा मोठाले एरिया आपल्याला इथे भेटतील. जसे का 697पासून 757पर्यंत आपल्याकडे 2 BHKचे कार्पेट आहेत आणि 1 BHK फ्लॅटमध्ये 506, 528 स्क्वेअर फुटांचे कार्पेट आहेत. त्यामुळे मोकळी जागा, फ्लॅटच्या आतमध्ये इंटरनल स्पेस म्हणा, हा अतिशय चांगला आहे. आणि 8.5 एकरमध्ये फक्त 425 फ्लॅट आहेत. त्यामुळे इथे असणारं व्हेंटिलेशन, असणारी मोकळी जागा, पार्किंगसाठी व्यवस्था मोकळ्या जागेची ही अतिशय चांगली भेटलेली आहे. त्यामुळे इथे मोकळी हवा, मोकळं वातावरण आणि लहान मुलांना, वृद्धांना फिरण्यासाठी चांगली जागा इथे भेटलेली आहे. त्यामुळेच आपल्या प्रकल्पाला अतिशय मोकळं वातावरण भेटत आहे आणि शिवाय इथे नैसर्गिक वातावरण देखील अतिशय सुंदर आहे.
कनेक्टिव्हिटीच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर आपला जो आळेफाटा आहे तो पुणे, नाशिक तसेच नगर, कल्याण शहरांच्या सेंट्रली आहे. त्यामुळे दळणवळणाच्या बाबतीत म्हणा, जाण्यायेण्याच्या माध्यमातून म्हणा किंवा प्रवास करायच्या माध्यमातून म्हणा, अतिशय सुकर असे वातावरण निर्माण झालेले आहे जाण्या येण्यासाठी. त्याचबरोबर इथे पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेचं जंक्शन देखील होत आहे. ते अवघ्या आपल्या प्रकल्पापासून 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे. त्यामुळे त्याचा एक बेनिफिट आपल्या ह्या प्रकल्पाला भेटत आहे. आपण जर आपल्या स्वप्नातील घर शोधत असाल तर अवश्य एकदा आपल्या शुभम तारांगण हरितगृह प्रकल्पाला भेट द्या. धन्यवाद.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.